yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सोमवारी मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांना एकदिवसीय प्रशिक्षण देण्यात आले. प्रोजेक्टरच्या माध्यमातून कशा प्रकारे यंत्र हाताळणी व जोडणी व मतदान प्रक्रिया करून घेणे याबाबतचे प्रशिक्षण निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी दिले. सदर प्रशिक्षण सोमवार दिनांक 24 november रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत चालले. मोठ्या संख्येत तब्बल 262 कर्मचाऱ्यांची या प्रशिक्षणाकरिता उपस्थिती होती. येथील नगर परिषद निवडणुकीकरिता प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. शहरात 37 मतदान केंद्रावर शहरातील 33,041 मतदार मतदान करणार आहे. तेव्हा या सर्व मतदान केंद्राकरिता 262 अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. या सर्वांना yawal तहसील कार्यालयाच्या सभागृहात सोमवारी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून प्रशिक्षण दिले. EVM यंत्र यात बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट हाताळणी, जोडणी, सीलिंग व मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया कशी पार पाडावी, मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर यंत्र सील कसे करावे, काही तांत्रिक अडचण आल्यास ती कशी सोडवावी याबाबतचे माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. तर कर्मचाऱ्यांच्या शंकांचे निरसन देखील याप्रसंगी करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अतुल गांगुर्डे, संग्राम शेळगेसह आदींची उपस्थिती होती.